तन्वी अश्विन भाग दोन. मिस तन्वी, तुझे काय मत आहे यावर? जाधवच्या अशा नवीन असलेल्या मुलीला एवढ्या मोठ्या प्रोजेक्टवर तिचे मत विचारणे यावर सगळ्यांना आश्चर्य वाटले आणि सगळे तिच्याकडे वळून बघू लागले. त्यावर तन्वी थोडी घाबरतच बोलली, सर तुम्ही माझे मत विचारत आहात? जाधव म्हणाले, होय, मला तुझे मत काय आहे कळू दे मला तुझे कॅलिंबर. तन्वी म्हणाली, सर माझे मत विचारत असाल तर असे आहे की हे जे तुम्ही हॉस्पिटलचे प्रोजेक्ट हाती घेतलेले आहे ते माझ्या मते गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे. त्यासाठी गव्हर्नमेंट इन्व्हेस्ट करणार. हे हॉस्पिटल फक्त श्रीमंत पेशंटसाठीच नाही तर गरीब लोकांसाठी पण आहे. जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये सगळे काही लक्झरियन्स करत असाल तर तिथे फीसुद्धा जास्त असेल, कारण एवढ्या मोठ्या हॉस्पिटलचा खर्च भरून काढण्यासाठी रूम चार्जेससुद्धा जास्त असतीलच, आणखीन महागडे इक्विपमेंट. त्यामुळे गरीब लोक असल्या हॉस्पिटलमध्ये यायला शंभर वेळा विचार करेल. हॉस्पिटलमध्ये स्विमिंग पूल, शॉपिंगचे सेंटर काय काम, त्यापेक्षा तुम्ही साधारण हॉस्पिटलची निर्मिती करा. त्या स्विमिंग पूल आणि शॉपिंग सेंटर ठेवण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आवश्यक उपकरणे, मशिनी ठेवा, ज्याच्या कमतरतेमुळं कुणालाही सहज वाचता येईल. कोणत्याही गरीब न घाबरता सरळ हॉस्पिटलमध्ये येऊ शकेल. तसेही हे सरकारी प्रोजेक्ट आहेच, प्रायव्हेट नाही. त्यावर या प्रोजेक्टचा हेड रोहनमध्येच तन्वीला थांबवत म्हणाला, एक्सक्यूज मी मिस, काय नाव म्हटले होते तुझे? थोडे आठवायचा प्रयत्न करून बोलला, हां तन्वी, राईट ना? त्यावर तन्वी हो म्हणून मान हलवते. तर मिस तन्वी, तुम्ही कुठल्या शहरातून आलेले आहात? तन्वी म्हणाली, मी नागपूर महाराष्ट्रामधून आलेली आहे. पण त्यांच्या येथे काय संबंध? अहो संबंध तर आहेच ना, तुम्ही महाराष्ट्रातील एका छोट्या शहरातून आलेले आहे, त्यामुळं तुमची सोय ही छोटीच असणार ना. तन्वी म्हणाली, सॉरी मिस्टर रोहन, मी छोट्या शहरातून येवो किंवा मोठ्या शहरातून, पण गरीब लोक तर सगळीकडेच असतात ना. मग जर फक्त आपण श्रीमंत लोकांचा विचार करून मोठमोठे हॉस्पिटल बांधले तर गरिबांनी कुठं जायचे? त्यांचा अधिकार तोच का एका छोट्याशा सरकारी दवाखान्याचा, जिथे ना त्यांना बसायला जागा ना आवश्यक उपकरणे. त्यांनाही मिळू दे की मोठ्या हॉस्पिटलमध्ये कमी खर्चात सगळ्या सोयी. तन्वीच्या बोलण्यावर रोहन हसत बोलला, तुम्ही येथे नाही, तुम्हाला तर राजकारणात जायला पाहिजे, तेथे चालतात तसे व्यक्तिमत्व. त्यावर मिस्टर जाधव म्हणाले, रोहितला शांत करत म्हणतात, तन्वी मला वाटते तू अगदी बरोबर बोलत आहे. तसेही प्रोजेक्ट आपल्या कंपनीला पहिल्यांदा मिळत आहे, ते सुद्धा खूप मिनिस्टर साहेबांनी स्वतःच्या जबाबदारीवर घेतलेले आहे. मिस तन्वी, मला वाटते तू या प्रोजेक्टमध्ये रोहनला असिस्टंट करावे.
काय रोहन, तुझी काही हरकत आहे का? रोहन आपल्या बॉसच्या विरोधात जाऊ शकत नव्हता, म्हणून मनातच नसताना सुद्धा तन्वीला आपल्यासोबत काम करायला हो म्हणाला. आपल्यासोबत काम करायला हो म्हणाला. त्यानंतर सगळे आपापल्या केबिनमध्ये गेले. तन्वीसुद्धा आपल्या केबिनमध्ये बसून काम करू लागली होती. सोबत त्या सूरजचा कसा काटा काढायचा याचा सुद्धा विचार करू लागत होती. तन्वीचे आज जरी ऑफिसमध्ये कौतुक झाले असले तरी तिने रोहनचा राग मात्र आपल्यावर ओढवून घेतलेला होता. तो तर तिच्यावर रागवला होता, कारण आज तन्वीमुळं पहिल्यांदा जाधवने त्याचे कौतुक केले नाही तर तिचे केले आणि यावरून त्याच्या प्रोजेक्टमध्ये त्याला ती असिस्टंटसुद्धा करणार होती. पण तन्वीच्या डोक्यात फक्त सूरज होता. ती त्याचाच विचार करत होती. अचानक तिथे काम करणारा प्रणीत तिच्या जवळ आला आणि बोलला, तन्वी मॅडम, रोहन साहेबांनी तुम्हाला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलेलं आहे. तन्वीने घड्याळाकडे बघितलं तर संध्याकाळचे सात वाजलेले होते. तिला आता घरी निघावे लागणार होते. ती प्रणीतला म्हणाली, तू हो पुढं, मी येते. तन्वी रोहितच्या केबिनमध्ये गेली तेव्हा तो आपल्या खुर्चीवर बसून लॅपटॉपमध्ये काम करत होता. त्याने तन्वीला बघताच बोलला, बस मिस तन्वी, आता तू माझ्यासोबत या प्रोजेक्टमध्ये काम करणार तर काही महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करायच्या होत्या. त्यावर तन्वी परत आपल्या हातातील घड्याळ बघू लागली, कारण तिला वाटले आता जर प्रोजेक्टवर डिस्कस करत बसले तर भरपूर वेळ जाईल आणि शिवाय रात्रीच्या मेट्रोचा टाईमबद्दल तिला तशी फारशी माहिती नव्हती. तिला असे घड्याळ बघताना रोहन तिला म्हणाला, काय घड्याळ बघता म्हणजे तुला घरी जायचे आहे वाटतं. हे बघ तन्वी, जर तुला माझ्यासोबत काम करायचे असेल तर वेळेकडे दुर्लक्ष करावे लागेल, कारण हे प्रोजेक्ट आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे आहे. याची काही हेडलाईन आहे तर आपल्याला दिवसात दिवसरात्र एक करून हे प्रोजेक्ट करावेच लागेल. त्यात जर तू म्हटले की मला बरोबर आठच घंटे जॉब करायचा आहे तसे चालणार नाही. तुला जोपर्यंत मी थांबवतो तोपर्यंत थांबावेच लागेल. त्यावर ती रोहनला बोलते, तसे नाही रोहन सर, मला इथल्या ट्रेनच्या रात्रीच्या टायमिंगबद्दल नीट माहिती नाही. तन्वी, तू मला रोहन म्हटले तरी पण चालेल. आणि तुझ्या घरी जाण्याचा प्रश्न असेल तर आपल्या कंपनीची गाडी असते की तुला त्या तुझ्या घरी सोडून देईल, त्याची तू काळजी करू नकोस. जेवढी काळजी आम्ही आपल्या स्टॉपची घेतो, विशेषतः फिमेल स्टॉपची पण घेतो. तन्वी म्हणाली, सर आज मी जरा लवकर गेले तर चालेल का? माझी रूममेट माझी वाट बघत असेल, तिला माझी काळजी वाटत असेल, कारण मी इथे नवीन आहे ना. उद्यापासून तुम्ही जितका वेळ थांबायला सांगाल तेवढा वेळ मी थांबेल. रोहन म्हणाला, ठीक आहे, तू आता जाऊ शकतेस, पण हो उद्या वेळेत ऑफिसला ये.
मला उशीर केलेला जराही आवडत नाही. वेळेच्या बाबतीत मी खूप बंधनं आहे. तन्वी म्हणाली. ओके सर, मी उद्या येईल वेळेत. रोहन म्हणाला. सर नाही, रोहन म्हटले तरी चालेल. मी तुझा काही बॉस नाही. आपण सोबत काम करणारे आहोत. त्यावर तन्वी हलकेच हसली आणि म्हणाली, ओके रोहन. त्यानंतर ती धावत पळत रेल्वे स्टेशनवर पोचते. थोडी चौकशी केल्यावर तिला समजते तिची ट्रेन लगेच दहा मिनिटांनी आहे. तिला खूप भूक लागलेली होती. तिने तिथल्या एका स्टॉलवरून एक सँडविच आणि कोल्ड्रिंक घेतले. ट्रेन येताच ती लेडीज कंपार्टमेंटमध्ये चढली. खिडकीजवळ बसून तिला थोडे शांत वाटत होते. दिवसभराचा ताण थोडा कमी झाल्यासारखा वाटत होता. तिने घेतलेल्या सँडविचचा एक घास खाल्ला आणि कोल्ड्रिंकचा एक घोट घेतला आणि मनात बोलू लागली, कोणालाही असे पटकन जज करणे बरोबर नाही. मी रोहनबद्दल भलताच विचार करत होते. मी त्याच्या प्रेझेंटेशनच्या मध्ये बोलली तर त्याला माझा राग आला असेल आणि आता तो काही माझ्यासोबत नीट बोलणार नाही. पण तसं नाही, तो माझ्यासोबत अगदी नीटच बोलला. हम्म, कामाच्या बाबतीत तो थोडा सिरियस असेलच, दुसरं काही नाही. उद्या मी सकाळी गेल्या गेल्या त्याला सॉरी म्हणेलच. थोड्या वेळात ट्रेन स्टेशनवर पोचली. तन्वीने तिथून सरळ ॲटो घेतला आणि कशीतरी घरी पोचली. दारावर बेल वाजवण्याचा दार उघडल्या गेले तर समोर सूरज उभा होता. त्याला बघताच तन्वीच्या तळपायाची आग मस्तकातच गेली. तिला असे वाटले आताच याला पायाची चप्पल काढावी आणि चांगले बदळून काढावे, पण ती आताच काही करू शकत नव्हती. त्यामुळे स्वतःच्या मनावर संयम बाळगत ती आत आली. प्रिया आत किचनमध्ये जेवण तयार करत होती आणि सूरज आपल्या सोफ्यांवर पाय पसरून बघत होता. तन्वी सरळ आपल्या रूममध्ये गेली, फ्रेश झाली आणि प्रियाच्या मदतीसाठी किचनमध्ये निघून गेली. तन्वी तिला विचारू लागली, हा नराधम आता असा कसा इथे आला एवढ्या लवकर? नेहमी तर मी झोपल्यावर येतो ना, आज अगदी माझ्यासमोरच आला. त्यावर प्रिया हळूच म्हणाली, अगं आज त्याला म्हणे माझ्या हाताचे नूडल्स खायचे होते म्हणून तो लवकर आला. त्याला नूडल्स खाऊ घालून हकलून देते. त्यावर प्रिया म्हणते. प्रिया म्हणाली, मी कसे काय त्याला जायला सांगू शकते, शेवटी फ्लॅट तर त्याचाच आहे ना. तन्वी म्हणाली, बरं त्याला कसे घालवायचे ते माझ्यावर सोड, बघ त्याला आज कसे सडो की पडो करते मी. तू करणार काय आहे? त्यावर तन्वी तिला गुल जुलाबाची गोळी दाखवते. ते बघताच प्रिया हसू लागते आणि तन्वी त्यातल्या दोन तीन गोळ्या बारीक करते आणि त्याच्या नूडल्सच्या प्लेटमध्ये टाकते. प्रिया तिघांच्याही प्लेट डायनिंग टेबलवर घेऊन जाते. सूरजला ती प्लेट देते आणि त्या दोघीही त्याच्यासोबत जेवायला बसतात. सूरज तन्वीकडे फार वाईट नजरेने बघत असतो. त्याची ती घाणेरडी नजर तन्वीला चिरचिर करत होती. तिला खूप वाईट वाटत होतं तो असा तिच्याकडे बघत असताना, पण तिचा नाल नाईलाज होता. तो तन्वीकडे बघून म्हणू लागला, हाय तन्वी, तुला येऊन बरेच दिवस झाले असेल, पण आपले नीट बोलणे सुद्धा झाले नाही. काय म्हणतेस, कसे वाटले आमची दिल्ली? तसेही दिल्ली दिलवालो का शहर है. तन्वी म्हणाली, दिलवाला अभी तक मिला नहीं पर दरिंदे काफी मिले है.
दरिद्री ऐकताच सूरज थोडा चकावलाच. तो डोळे मोठे करून बोलला. सूरज म्हणाला, दरिद्रा तुला कोणाला म्हणायचे आहे? तन्वी म्हणाली, म्हणजे मला आतापर्यंत दिलवाला टाईप कोणी भेटलाच नाही ना, तुला काय वाटले? त्यावर ते हसत म्हणाली. सूरज म्हणाला, माझ्या बाबतीत तुझे काय मत आहे? तन्वी म्हणाली, तुला मी अजून ओळखते कुठं? सूरज म्हणाला, बोलायला हुशार आहे, बाकी तन्वी तू? तन्वी म्हणाली, उगाच नाही मोठ्या कंपनीत काम करते. तन्वीचे सडेतोड उत्तर ऐकून सूरज शांतच बसला आणि नूडल्स खाऊ लागला आणि खाता खाता प्रियाच्या कानात हळूच बोलला, रात्रीसाठी तयार राहा, आज मी येथेच राहत आहे. प्रिया रागाने त्याच्याकडे बघू लागली. त्याची तिला खूप किळस येत होती. नूडल्स खाऊन झाल्यावर ते तिघेही सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. तन्वीचे लक्ष मात्र त्या जुलाबच्या गोळ्या कधी असर करेल यावर होते. जवळपास दहा मिनिटांनी सूरजच्या पोटात गुडगुडायला लागले होते. तो पोटाला पकडू लागला आणि सरळ टॉयलेटकडे धाव घेऊ लागला. प्रिया त्याला जाणून बुजून म्हणू लागली, सूरज काय झाले? तो प्रियाकडे दुर्लक्ष करून धावत गेला. त्यानंतर त्या दोघीही एकमेकांना टाळी देत हसतात. तन्वी प्रियाच्या कानात म्हणते, गोळ्यांनी काम केले आता, बघ तो काय करतोय. तेवढ्यातच तो टॉयलेटमधून बाहेर येतो आणि प्रियाला म्हणतो, प्रिया मी घरी निघतो, बहुतेक माझे पोट खराब झालेले आहे. प्रिया म्हणाली, जान तू तर आज राहणार होतास ना, प्लीज थांब ना. सूरज म्हणाला, नाही ग, मला जायलाच हवे. तो परत आपल्या पोटाला हात लावतो, पण प्रिया मुद्दाम त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. तिने तर त्याचा हातच पकडला आणि त्याला म्हणू लागली, तू जर थांबला नाही तर बघ मी नाही बोलणार तुझ्यासोबत. त्यावर तो चिडून आपला हात तिच्या हातातून खेचून घेत बोलला, ए नाही बोलत तर नको बोलूस, तुला दिसत नाही का ग माझे पोट खराब झाले ते? त्या नूडल्समध्ये काय घातले ज्याने माझे पोट खराब झाले? प्रिया म्हणाली, नूडल्समध्ये काहीच नव्हते आणि जर नूडल्समध्ये काही मिळवले असते तर आमचे पोट नसते खराब झाले का? सूरज म्हणाला, बरं मी आता निघत आहे, बाकी मग बोलू. ती त्याला मुद्दाम काळजी वाटल्यासारखे म्हणू लागली. प्रिया म्हणाली, जान काळजी घे, घरी जाऊन आराम कर. हां बरे वाट बरं वाटले की फोन कर. तो तिच्या बोलण्याचे उत्तर न देता धावत पडत निघाला. त्यानंतर त्या दोघीही नाचू लागल्या. तन्वी प्रियाला म्हणाली, बघितले प्रिया कसा पडून लावले ते, आणि आता लवकरच तो तुझ्या आयुष्यातून नेहमीसाठी बाहेर जाईल. Just watch a watch baby. त्यांनी त्याला सडो की पडो केले तर माझे नाव तन्वी नाही. सकाळी तन्वी ऑफिसला गेल्या गेल्या लोहन तिला प्रोजेक्टबद्दल समजावून सांगत होता.
आणि ती सुद्धा मन लावून काम करत होती. काम करताना अचानक तन्वीच्या फोनवर एक अनोळखी कॉल येतो. तिने उचलताच समोरून तिला आवाज येतो, हॅलो संग्राम, काय करत आहेस? चार किती वर्षांनी मला प्रवीणकडून तुझा नंबर मिळाला आणि तुला लगेच कॉल केला मी. त्यावर तन्वी त्याला बोलली, हॅलो, कोण बोलत आहात तुम्ही? तुम्ही चुकीचा नंबर लावलेला आहे. त्यावर समोरून बोलणारा व्यक्ती तिला लगेच बोलतो, चुकीचा नंबर? सॉरी हां, मला वाटले हा माझा मित्र संग्रामचा नंबर आहे. तन्वी म्हणाली, it's okay. त्यानंतर त्याने फोन लगेच कट केला. तन्वी पटापटा आपले काम आवरून घरी जायला निघते. ट्रेनमध्ये बसताच तिला तिच्या आईची आठवण येते. त्यामुळे ती लगेच आपल्या आईला फोन लावते, पण आई तिचा फोन उचलत नाही. तिला फार वाईट वाटले. तसेच मनाशी बोलू लागते, आणखीन किती दिवस तुम्ही लोक माझ्यावर नाराज राहणार? मला तुमची खूप आठवण येते, पण हे शहर सोडण्यासाठी माझ्याकडे दुसरा पर्याय तरी होता का? आणि माझ्यामुळं तुम्ही ही जी बदनामी होत होती ती मला सहन होत नव्हती. मला माहीत आहे आज तुम्ही माझ्यावर नाराज आहात, पण एक दिवस तुम्हाला माझ्यावर नक्की गर्व वाटेल. एवढेच बोलून डोळ्यात आपले अश्रू हलकेसे पुसत आणि खिडकीतून बाहेर बघू लागते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर एक मेसेज तिला दिसतो. तो मेसेज त्याच अनोळखी नंबरवरून आलेला होता. त्यात लिहिलेलं होतं, हॅलो मिस, माझं अश्विन मी अश्विन आहे. मला तुझा आवाज खूप आवडला. तन्वी हा मेसेज वाचता त्याला रिप्लाय करते, हॅलो मिस्टर, तुम्ही मूर्ख आहात का? आणि मनातच म्हणते, खरंच काही लोक किती मूर्ख असतात ना, न बघता एखाद्या मुलीला कसे काय मेसेज करतात, म्हणे की तुमचा आवाज खूप गोड वाटला. तिथे ओळखीच्या माणसांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. तन्वी काही वेळातच घरी पोचते, पण आज घरी कुलूप होते. याचा अर्थ प्रिया घरी आलीच नव्हती. तन्वी आत गेल्या गेल्या लाईट लावते, फ्रेश होते. प्रियाच्या रूमचे दार बंद होते. तन्वी सरळ किचनमध्ये जाते. तिथे तिला प्रियाची चिठ्ठी मिळते. त्यात लिहिलेले होते, तन्वी, माझी आज नाईट शिफ्ट आहे. मी स्वयंपाक करून ठेवलेला आहे, जेवण करून घे. आणि हो, सॉरी, आज तुला एकटीच राहावे लागेल, कारण तू घाबरू नकोस आणि शांत झोपून जा. सगळे दार खिडक्या व्यवस्थित बंद कर. मला माहीत आहे हे सगळं तुला सांगायची गरज नाही, पण तरीही मला तुझी काळजी तर वाटेलच ना. तन्वी चिठ्ठी वाचतच गुंग होती आणि तिला असे जाणवले कुणीतरी तिच्या पाठीमागे उभे असून तिच्या इतक्या जवळ होता की त्याची गरम श्वास अगदी तिच्या मन मानेजवळ येत होती. तिच्या शरीरावर भीतीचे शहारे येऊ लागले. तिची मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती. नंतर एका क्षणात तिच्या कमरेला जोरदार पकडल्या गेले आणि तिच्या मानेवर कुणीतरी आपले ओठ लावून चुंबन घेतले. त्यामुळं ती तशीच त्या व्यक्तीला ढकलून मागे वळली, तर तो व्यक्ती सूरज होता. त्याला बघताच ती त्याच्यावर ओरडून म्हणाली. तन्वी म्हणाली, तू तुझी हिंमत कशी झाली मला अशा प्रकारे पकडण्याची आणि स्पर्श करण्याची? सूरज म्हणाला, अरे तू तन्वी आहेस हो, मला माफ कर.
मला वाटले प्रिया असेल. तुला माहिती नाही की प्रियाची नाईट शिफ्ट आहे ते? सूरज म्हणाला, नाही ग तन्वी, मला खरंच माहीत नव्हते आणि तिला मला सांगितले नाही. मला ती कधी गेली हे सुद्धा माहिती नव्हते, म्हणून मी चुकून तुला प्रिया समजलो. तन्वी त्याला काहीच न बोलता सरळ आपल्या रूममध्ये निघून गेली आणि आपल्या रूमचे दार लावून घेतले. तन्वीला त्याच्या त्या घाणेरड्या स्पर्शाने खूप किळस येऊ लागली. ती तशीच न जेवता आपल्या बेडरूमवर पाय गुडघ्यात घेऊन बसत होती. ती आजपर्यंत तशीच घाबरलेली होती. डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यांवर घामाच्या धारा वाहू लागल्या. तिला असे वाटत होते, हा खरंच मला प्रिया समजून माझ्या जवळ आला की त्याला माहीत होते की ती मीच आहे आणि तो जाणून बुजून माझ्या जवळ आला मला स्पर्श करायला. तन्वीच्या दारांवर जोराजोराने खटवण्याचा आवाज येऊ लागला. त्यामुळे ती आणखीन भिवू लागली. तिचे हातपाय थरथरू लागले. तरीसुद्धा थोडी हिंमत एकवटून ती बोलली, काय आहे? मी झोपलेली आहे. सूरज म्हणाला, तन्वी थोडी बाहेर येते का? माझे डोके दुखत आहे. माझ्याकडे बाम असेल तर मला देतेस का? तन्वीला कळत होते की हा सूरजचा प्लॅन आहे मला बाहेर बोलवण्याचा. त्यामुळे ती थोडी सावध होऊन बोलली, तुला बाम पाहिजे असेल तर इथेच प्रियाच्या ड्रावरमध्ये आहे. सूरजला वाटले असे बोलून तन्वी काही जाळ्यात येत नाही, तर तो तिला बोलला, अगं बाम तर भेटेल, पण जर तो बाम आपल्या नाजूक कोवळ्या बोटांनी मला लावशील तर मला लवकरच बरे वाटेल आणि तेवढ्यातच मला तुझा सहवास मिळेल आणि तुझ्याही एकटेपणा दूर होईल, असे म्हणून तो हसू लागला. तन्वी म्हणाली, तू इथून निघून जा, मला झोपायचे आहे. तन्वी पुरती घाबरून गेलेली होती आणि त्याचे असे बोलणे तिला आणखीन हादरून सोडत होते. त्यावर तो परत बोलला. सूरज म्हणाला, मला माहीत आहे तू अजून झोपलेली नाही. मला माहीत होते आज प्रियाची नाईट शिफ्ट होती. तिने मला फोन करून आधीच सांगितलेले होते. ती गेल्यावर मी आलो. माझ्याकडे फ्लॅटची दुसरी चाबी आहे. मी गुपचूप आलो आणि प्रियाच्या रूममध्ये येऊन झोपलो. जेव्हा मला तू दिसली मग मी हळूच तुझ्या मागे येऊन उभा राहिलो. मी तुला ज्या दिवशी बघितले त्या दिवसापासूनच मी संधीची वाट बघत होतो आणि आज ती संधी आली आहे. तू बाहेर ये, नाहीतर मी दरवाजा तोडून आत येईल. तन्वी खूप घाबरलेली होती. ती त्याला विनवणी करत म्हणू लागली, सूरज तू प्लीज इथून जा, मी तुझ्यासमोर हात जोडते आणि रडू लागते. पण तो मात्र बराच वेळ दार वाजू लागला. तन्वी रात्रभर तशीच बसून राहते. थोड्या वेळाने आवाज येणं बंद होतो आणि तन्वीचा अचानक डोळा लागतो. परत दार थोटावण्याचा आवाज येतो. त्या आवाजाने तन्वी परत तशीच उठून बसते आणि घाबरू लागते. अचानक दार उघडल्या जाते. तसेच तन्वी आपले डोळे घट्ट बंद करते. तर समोर तिला प्रियाचा आवाज येतो. ती आल्या आल्या तन्वीच्या रूमचे पडदे उघडते. बाहेर उजेड पडलेला असतो आणि ती तन्वीला म्हणते. प्रिया म्हणाली, काय झाले तन्वी, तू अशी घाबरलेली का दिसते? तन्वी तिला घट्ट पकडते. प्रिया परत तिला म्हणते, अगं हो हो मला माहीत आहे, काल मी रात्री घरी नव्हते, तुला एकटीला राहावे लागले, त्यामुळे तू घाबरलेली आहेस ना. पण असे घाबरून कसे चालणार? माझी पुष्कळ वेळा नाईट शिफ्ट असते, तुला त्याची सवय करावीच लागेल.
त्यावर तन्वी तिला काल जे काही तिच्यासोबत सूरजने केले ते सगळं सांगते. हे ऐकून ऐकताच प्रिया तर डोक्यांवर हात ठेवून खालीच बसते आणि म्हणते, बापरे, त्याची मजल आता इथपर्यंत येऊन पोचली. तन्वी, आता काय करायचे ग? काहीही करून आपल्याला या सूरजपासून सुटका मिळवावीच लागेल, नाहीतर आता या माझ्यासोबत तुझेही आयुष्य बर्बाद करेल. त्यावर तन्वी म्हणाली, बर्बाद तेही माझे आयुष्य? माझ्या आयुष्यात बर्बाद होण्यासाठी उरले काय आहे ग? प्रिया तन्वीकडे बघून म्हणाली, हे I am sorry, मला तसे नव्हते म्हणायचे. आता काय करता येईल ते बघ. तन्वी शून्यात हरवल्याप्रमाणे बडबड करू लागले. ऐकून काय तर तुम्ही कुठेही जा, सगळीकडे परिस्थिती सारखीच. ज्या गोष्टींच्या भीतीपोटी मी नागपूरमधून इकडे दिल्लीला आले तर इथेही परिस्थिती तीच. फक्त व्यक्ती बदलतो, नाव बदलते, पण वासना तीच असते. किती आणि कधीपर्यंत आपण लढणार प्रिया? काय दोष आहे आपला? हाच ना की आपण मुली आहोत. त्यांना सुद्धा जगण्याचा, हसण्याचा, मनमुरादपणे स्वच्छंद भटकण्याचे स्वातंत्र्य उपभोगण्याचा अधिकार नाही का? आणि का नाही? असली मुले मुलीला फक्त एका उपभोगाची वस्तू समजतात. तन्वी बोलतच असते. प्रिया तिला मध्ये शांत करत म्हणते, बस तन्वी, आता शांत हो. मला माहीत आहे तू येथे कोणत्या कारणासाठी आली आणि तुला माझ्यामुळं परत हीच परिस्थिती सहन करावी लागत आहे. तू आता कुठं थोडी सावरलीच होती आणि काल सूरजने तुझ्यासोबत जे काही केले त्यामुळं पुन्हा तू परत त्याच जागी पोचली. पण माझ्यावर विश्वास ठेव, आता तू एकटी नाही, मी तुझ्यासोबत आहे. असे हार पत्करून नाही होणार. तुला माहीत आहे ही लढाई आपल्याला एकत्र लढायची, तर असे खचून नाही चालणार. त्यावर तन्वी म्हणाले, आपले डोळे पुसत आणि एक हलकासा श्वास घेत म्हणते. तन्वी म्हणाली, तू बरोबर बोलत आहेस प्रिया, मला परत त्याच जागी परत नाही जायचे. अशी हताश झाले तर बाहेर निघणे कठीण होईल जाईल. तू सांग मला कसा शिकवायचा धडा, आणि तेही आजच, कारण उद्याची सकाळ आपल्या दोघींच्या आयुष्यात नवीन ऊर्जा घेऊन आलेली असेल. माझ्याजवळ एक प्लॅन आहे, पण जर तू तयार असेल तर काहीही होऊ शकते. तू सांग, मी काहीही करायला तयार आहे. प्रिया एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, आपल्याला त्याला एक्सपोज करावे लागेल. ज्याप्रमाणे त्याने माझे व्हिडिओज काढले आणि मला ब्लॅकमेल केले आणि त्यामुळे मी त्याचे काहीच करू शकले नाही, तसेच आपण त्याचा व्हिडिओ काढू आणि त्यालाही ब्लॅकमेल करू. तुला तुझ्या तुझ्याजवळ बोलवून आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढावेच लागेल. तन्वी प्रश्नार्थक नजरेने प्रियाकडे बघत म्हणाली. तन्वी म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे ते जरा स्पष्ट बोलतेस का? प्रिया म्हणाली, तुला त्याला इथे एकटे बोलावे लागेल. तो तुला भेटायला नक्की येथे येईल आणि साहजिक तो तुझ्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करेल आणि आपण त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करू. मग नंतर त्याला आपण ब्लॅकमेल करून माझ्या सगळ्या व्हिडिओ क्लिप परत मागू आणि त्याला मात्र चांगली शिक्षा करू.
तन्वी त्यावर विचार करते आणि हो म्हणते. तन्वी ऑफिसमध्ये फोन करून आजारी असल्या कारणाने येणार नाही असे सांगते आणि अगदी थोड्याच वेळात ती सूरजला फोन करते आणि त्याला फ्लॅटमध्ये बोलावते. तो सुद्धा तन्वीचा समोरून फोन आला म्हटल्यावर लगेच यायला तयार होतो. इकडे प्रिया बाथरूममध्ये थांबते. थोड्याच वेळात दारांवर बेल वाजते. तशी तन्वीचा प्राण खंटाशी येतो. त्याला पुढं काय होणार याची भीती तिला सुद्धा वाटत असते. पण त्या दोघींनी सगळी तयारी व्यवस्थित करून ठेवलेली होती. तन्वी हळूच दार उघडते तर समोर सूरज एका हातात गुलाबांचा बुके आणि दुसऱ्या हातात रेड वाईनची बॉटल घेऊन उभा असतो. आता त्याला आत येताच तिला बुके देतो. तन्वी सुद्धा ठरवल्याप्रमाणे हसत बुके घेत त्याला आत बोलावते. तो तिला म्हणतो, आज किस्मत हम पर इतना कैसे मेहरबान हो गई भाई, जिसको हम शिद्दत से पाना चाहते थे आज वो खुद ही हमारे पास आई. तन्वी यावर फक्त हसते आणि म्हणते, सूरज तसा तू मला बघता क्षणी आवडला होता, पण तू माझ्या फ्रेंडचा बी एफ असल्यामुळे मी तुझ्यापासून स्वतःला दूर करत होते. सूरज म्हणाला, मी नाही त्या प्रियाचा बी एफ वगैरे नाही, ती फक्त माझा टाइमपास आहे. पसंत तर मी फक्त तुला करतो. आणि एवढेच बोलून तो तन्वीला आपल्या मिठीत घेतो. तन्वी हसत त्याला म्हणते, थांब ना सूरज, एवढी घाई कशाला, आधी तू आणलेली वाईन तर घेऊ, थांब मी ग्लासमध्ये बनवून आणते. तन्वी त्याच्या हातातील वाईन घेऊन सरळ किचनमध्ये जाते आणि हळूच त्याच्या ग्लासमध्ये झोप्याच्या गोळ्या मिळवते आणि दोन्ही ग्लास त्याच्यासमोर घेऊन जाते आणि त्याला त्याच ग्लास देते. तो एका झटक्यात ग्लास रिकामा करतो. तन्वी थोडी घाबरतेच तरी ती स्वतःला सावरत त्याला म्हणाली, हे काय सूरज, इतक्या लवकर ग्लास खाली केला, थांब मी आणखीन भरून आणते. त्यावर तो तन्वीचा हात पकडत तिला आपल्या जवळ ओढतो आणि म्हणतो, मला तू समोर असल्यावर कुठलीच नशा नको. तन्वीला त्याचा तो स्पर्श खूप किळसवाणा वाटत असतो, पण तिला नाईलाज असतो. तो तिच्या ओठांजवळ आपले ओठ नेत असतो. तेव्हा तन्वी त्याला हळूच ढकलून म्हणते, अशी कशी ती तुझ्या हाती लागणार नाही. आणि त्यात चिडवत पळत प्रियाच्या बेडरूममध्ये नेते. त्याला ती खूप पळवते. या सगळ्यात गोळ्या आपल्या असर करणे सुरू करते आणि तो तसाच बेशुद्ध होऊन बेडवर पडतो. तन्वी त्याला उठून बघते तर तो उठत नाही. तन्वी त्याला त्याच्या गालांवर मारून परत एकदा बघते तेव्हा तिला कळतं तो आता गाढ झोपेत आहे. तन्वी पटकन प्रियाला आत बोलवते आणि प्रिया त्याचे कपडे काढून निस्वस्त्र करून त्याचा व्हिडिओ बनवते. त्यानंतर दोघेही खूप हसतात आणि तन्वीच्या बेडरूममध्ये जातात. प्रिया म्हणाली, बघ तन्वी, झाले की नाही आपले काम? उद्या बघ या श्रीमंत बापाच्या मुलाचा कसा बँड वाजवतो ते. मला फक्त त्याच्या शुद्धी देण्याची वाट आहे. त्यावर तन्वी प्रियाच्या खांद्यांवर हात ठेवून म्हणते, उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. चल आता शांतीने झोपून जाऊ आणि उद्या बघू त्या सूरजचे काय करायचे होते ते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.